श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. ही माझ्या मागं गाडी दिसत असन, ही पावडरची गाडी आलेली आहे, जी खडू कारखान्याकरता लागती. एवढी गाडी खाली करायला ना बायका करणार आहेत ही गाडी खाली. आणि जवळजवळ आता अर्धी गाडी ना खाली झालेली आहे. कारखान्याकरता आहे ना पावडर लागते ना, त्या पावडरची भरून आलेली आहे, गुजरातवरून भरून आलेली आहे ही गाडी. आणि एका पावडरच्या गोणीचं वजन आहे ना 25 किलो आहे. आता बायकांनी ना जवळजवळ आहेत ना 10 10:30 वाजता आहे ना गाडी खाली करायला चालू केली होती. आता जवळजवळ अर्धी गाडी खाली झालेली आहे आणि अर्धी गाडी ना शिल्लक आहे खाली करायची. आता त्या थोड्याशा ना पाणी प्यायला बसलेल्या आहेत. आणि किती गाळे, 1 2 3 4 गाळे खाली झालेले आहेत आणि पाचव्यातला अर्धा खाली झालेला आहे आणि पुढंच 5.5 गाळे बाकी आहेत, म्हणजे अर्धी गाडी खाली करायची बाकी आहे.
ही गाडी आहे ना 16 टायरची आहे आणि दरवेळेस आहेत ना गडी माणसंच गाडी खाली करतात, त्यांना पण नाकी नऊ येते गाडी खाली करायला. पण ह्यावेळेस बायका आल्या होत्या आणि आम्हाला वाटलं त्यांची जिगरच होईल, पण काय नाही, त्यांनी आरामशीर गाडी खाली केली होती. कारण की उगते कांदे घेतात आणि दिवसभर कांद्याचं वजन म्हणजे दगडा एवढंच राहतं आणि ते पण वजन व्हावं लागतं. सकाळचं लवकर जातात, संध्याकाळी उशीर होतो आणि दिवसभर दगडच व्हावं लागतात. त्याच्यामुळे ना सवय झाली त्यांना. आणि 25 किलोचं गोणीचं वजन आहे. पहिल्यांदा आम्ही तर म्हटलो यांना जमणार नाही, कारण की दिवस लागन अख्खा. पण यांनी ना ज्या उत्स्फूर्ततेने तर काम केलं, असं वाटलं की आता हे येव्हा का होईना पण गाडी खाली करते, आणि तसंच झालं. ज्या गडी माणसांना दिवस लागत होता तीच ही गाडी बायकांनी ना 4 वाजता खाली करून आरामशीर मोकळ्या झाल्या होत्या. रोज रानात जाणाऱ्या बायका आणि गावाकडच्या बायका आहेत ना, यांना कोणतंही काम जरी आलं ना तरी त्या माघार नाही घेत. कसं येऊ द्या, फक्त दिवसभर काम केलं पाहिजे आणि त्यांना कामच पाहिजे. कामाची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे ना एकही दिवस घरी राहत नाही त्या. आता रानातले कामं जरा कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे ना खडू कारखान्यावर कामाला यायला लागलेले आहेत सगळ्याजणी. बायकांचं म्हणणं आहे की जसा दिवस येईन तसा काढला पाहिजे. ज्यावेळेस सुगीचे दिवस होते त्यावेळेस यांनी भरपूर कामं केले होते आणि रोजंदारी पण चांगली घेतली होती. पण आता रानातले कामं कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे ना जे काम भेटेन त्या कामावर यावं लागतं आहे. आणि गावाला आहे ना काम केल्याशिवाय काय पर्याय नाही आहे. शेतीतून पण काही एवढं भांडवल होत नाही आहे, कारण की पाऊस पडतो नाही पडत, पिकाला पण बाजारभाव काही भेटत नाही आहे. आणि आताच्या काळात आहे ना खर्च पण लय वाढलेला आहे. मुलांचे शिक्षण जर करायचे म्हटलं ना तर काहीच पुरत नाही. त्याच्यामुळे ना बाहेर कामाला गेल्याशिवाय काय पर्याय नाही आहे. तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.